लोणार येथील भूमिगत गटार योजनांविषयी कोणतीही माहिती न देता शहरातील नवीन रस्ता फोडण्याचे काम सुरू आहे, याची संपूर्ण माहिती द्या, अन्यथा आमरण उपोषण करण्याचा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून देण्यात आला आहे. लोणार येथील भूमिगत गटार योजनेविषयी कोणतीही माहिती सामान्य नागरिकाला न देता 6 महिन्यांपूर्वी तयार केलेले सिमेंटचे रस्ते मधोमध फोडून भूमिगत गटार योजनेचे काम सुरू केले आहे. या भूमिगत गटार योजनेचा पाणी निचरा कोणत्या पद्धतीने होणार, कुठून कुठपर्यंत होणार, यामध्ये कोणत्या आकाराच्या व्यासाचे पाईप वापरणार व सदरील गटारीचे घाण पाणी कोठे साठवणार, त्यासोबत ही योजना आताची लोकसंख्या व भविष्यात 10 वर्षाने वाढणारी लोकसंख्या याचा विचार करून तयार करण्यात आली आहे का, असे अनेक प्रश्न शिवसेना उबाठाच्या वतीने उपस्थित करण्यात आले आहेत. या संदर्भात प्रशासनाने माहिती पुरवावी, अन्यथा लोकशाही मार्गाने 7 जून पासून आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा शिवसेनेच्या वतीने देण्यात आला आहे. सदर निवेदन देतेवेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बशिरे, शहर प्रमुख गजानन जाधव, ज्येष्ठ शिवसैनिक सुदन आंभोरे यांच्यासह परमेश्वर दहातोंडे, श्रीकांत नागरे, जीवन घायाळ, तेजराव घायाळ, राजू बुधवंत, अमोल सुटे, असुरबा धारकर, गणेश पाठे, किरण कमडे इत्यादी शिवसैनिक उपस्थित होते. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.
लोणारमध्ये भूमिगत गटार योजना, या गटार योजनेमध्ये या लोणार शहरामध्ये किती लोकसंख्या आहे, त्या लोकसंख्येच्या हिशोबाने किती व्यासाची पाईपलाईन टाकायला पाहिजे याचा कुठल्याही प्रकारचा नियमबद्ध किंवा सायंटिफिकदृष्ट्या विचार न करता ही गटार लाईन टाकण्यात येत आहे. त्याचबरोबर या गटार लाईन टाकत असताना जे 2 महिन्यापूर्वी, 4 महिन्यापूर्वी, 6 महिन्यापूर्वी जे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते केले होते ते रस्ते मधोमध फोडून ही गटार लाईन टाकण्यात येत आहे. आणि या गटार लाईनीचे जे शोषखड्डे आहेत ते शोषखड्डे कुठे घ्यावे याचाही कुठल्याही प्रकारचा नियोजन नाही. आणि जे 4 शोषखड्डे माळीवाड्याच्या शेजारच्या भागामध्ये घेण्यात येत आहे, ॲक्च्युली ते सरोवराच्या परिसरामध्ये येते आणि पुरातत्व विभाग आणि सरोवर सर्व संवर्धन समिती यांचं कुठल्याही प्रकारे परवानगी न घेता हे शोषखड्डे 30-30 फूट खोल आणि 12-12 फूट रुंद असे शोषखड्डे घेण्यात येत आहे. जेव्हा की हे सायलेंट झोन आहे, लोणार शहरात लोणारच्या सरोवराचं सायलेंट झोन आहे आणि या सायलेंट झोनमध्ये 30-30 फुटाचे खड्डे घेण्यात येत आहे आणि हे कोणत्या आधारावर घेतले जात आहे या सर्व लोणारची जी अंडरग्राऊंड गटार योजना आहे यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होत आहे. हे लोकांना याच्याविषयीची कुठलीही माहिती नाही, म्हणून आम्ही लोणार येथील नगर परिषदेच्या सीओंना, मुख्य अधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे आणि या गटार योजनेची सविस्तर पुराव्यानिशी माहिती आम्हाला देण्यात यावी. 7 दिवसाचा अवधी दिलेला आहे. जर 7 दिवसामध्ये ही माहिती आम्हाला दिली नाही तर आम्ही 8व्या दिवशी म्हणजे 7 तारखेला आमरण उपोषणाला या नगर परिषदेच्या समोर बसून असा आम्ही निश्चय केलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून हे आंदोलन मोठं होणार आहे आणि या गटार योजनेचा सगळा भ्रष्टाचार शिवसेना ही बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही.